नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M Marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. पेटत्या कारच्या काचा फोडल्या आणि चौघांना वाचवलं. उज्जैनला जाणाऱ्या कुटुंबासोबत नेमकं काय घडलं हेच आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. बुलढाण्यात चालकाचं नियंत्रण सुटल्याने भरधाव कार दुभाजकाला धडकल्याने पेट घेतल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. कारची पेट्रोलची टाकी फुटल्याने काही कळायच्या आतच कारने पेट घेतला. या अपघातात एकाचा कारमध्येच जळून अक्षरशः कोळसा झाला, तर परिसरातील नागरिकांनी कारमधील चौघांना बाहेर काढून त्यांचा जीव वाचवला. ही घटना बावीस डिसेंबर रोजी सायंकाळी चार वाजून तीस मिनिटांनी घडली आहे. अमरावती येथून खामगाव मार्गे उज्जैनला दर्शनासाठी जाणाऱ्या भाविकांच्या भरधाव कार क्रमांक एम एच चोवीस एट डब्ल्यू एकोणऐंशी शून्य चारचा भीषण अपघात झाला. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव अकोला मार्गावरील हॉटेल सुदर्शनजवळ कारचा टायर फुटल्याने कारने डिव्हायडरवर धडक दिली. या धडकेत कारच्या पेट्रोल टाकीचा भडका झाल्याने कारने पेट घेतला. यावेळी परिसरातील नागरिकांनी धावपळ करत आग विझविण्याचा प्रयत्न केला. यावेळी त्यांनी कारमधील महिलांसह चौघांना बाहेर काढून त्यांचे प्राण वाचवले. मात्र त्यातील एकाला वाचवता आलं नाही आणि कारमधील चालकाचा जागीच जळून कोळसा झाला. मृतकाचे नाव अरुण बाबूराव चिंचनसुरे असे आहे, तर परुत अरुण चिंचनसुरे वय छत्तीस, आशिष अरुण चिंचनसुरे वय बत्तीस, लक्ष्मी अरुण चिंचनसुरे वय एकसष्ट, शारदा पुणे वय पंचावन्न हे प्रवासी जखमी झाले आहे. जखमींना तातडीने खामगाव शहरातील खाजगी दवाखान्यात उपचारासाठी भरती करण्यात आलं आहे. या घटनेची माहिती मिळताच ग्रामीण पोलीस घटनास्थळी पोहोचले आहे. बुलढाणा जिल्ह्यातील अकोला खामगाव बायपासवर कारचा अपघात झाल्याने सुदर्शन हॉटेलजवळ असलेले महादेव फंड यांनी क्षणाचा विलंब न करता घटनास्थळी धाव घेतली. यावेळी कारने पेट घेतला होता. महादेव फंड यांनी प्रसंगावधान दाखवत कारच्या खिडकीच्या काचा फोडून कारमधील महिला आणि पुरुषांना ओढून बाहेर काढले. त्यांच्या या धाडसी कार्याबद्दल सर्वजण त्यांचं कौतुक करत आहे. अंगावर शहारे आणणारी ही घटना ऐकल्यानंतर तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या C M Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेला व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया, धन्यवाद.